नमस्कार, मी योगेंद्र जोशी. आपण पाहत आहात NDB news world. देशातील पहिल्या क्रमांकाचा गणला जाणारा नंदुरबार लोकसभा मतदारसंघ सध्या खानदेशातच काय, पूर्ण महाराष्ट्रात चर्चेचा विषय बनला आहे. स्वतः देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रातील भाजपा सरकार ज्यांना अतिमहत्वाच्या संधी देऊन सातत्याने राष्ट्रीय पातळीवरील प्रकाश झोतात ठेवत आले, त्या नवतरुण खासदार डॉक्टर हिना गावित नंदुरबार मतदारसंघातून तिसऱ्यांदा उमेदवारी करीत असल्यामुळे हा मतदारसंघ सर्वत्र चर्चेत आहे. अशा या लक्षवेधी मतदारसंघातून विरोधकांना धडकी भरवणारा जल्लोष आणि रस्ते व्यापणारा अमाप जनाधार याचं जाहीर दर्शन घडवलं गेलं आणि भारतीय जनता पार्टीच्या तथा महायुतीच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांनी 22 एप्रिल 2024 या दिवशी मुहूर्त साधून उमेदवारी अर्ज दाखल केला. रस्तोरस्ती फडकणारे पक्षाचे ध्वज, जय श्रीरामचा जयघोष, वाजणारे ढोल ताशे, मोदी आणि हिनाताई यांचे मुखवटे लावून नाचणारे तरुण तरुणी, मोठाले कटआउट्स हे लक्ष वेधून घेत होते. शहराच्या चारही दिशांना काही तास ट्रॅफिक जामला सामोरं जावं लागलं. इतके लोक पायी आणि वाहनांवर चालत होते. अर्थातच मोदींच्या आणि डॉक्टर हिना गावित यांच्या समर्थनार्थ हा समूह रस्त्यावर उतरला. दरम्यान उमेदवारी अर्ज दाखल केला गेला. त्या प्रसंगी आदिवासी विकास मंत्री नामदार डॉक्टर विजयकुमार गावित, नंदुरबार जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा डॉक्टर कुमुदिनी गावित, भारतीय जनता पार्टीचे महामंत्री विजय चौधरी, भाजपाचे आमदार काशीराम पावरा, ज्येष्ठ नेते भूपेशभाई पटेल, आमदार राजेश पाडवी, शिंदे गटाच्या आमदार मंजुळाताई गावित, विधान परिषद सदस्य आमशा पाडवी, माजी आमदार पद्माकर वळवी, माजी आमदार शिरीष चौधरी, लोकसभा प्रभारी तुषार रंधे, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष निलेश माळी, RPIचे जिल्हाध्यक्ष अरविंद कुवर, शहाद्यातले दीपक बापू पाटील, मकरंद पाटील, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष भरत गावित, साक्रीचे शिवाजीराव दहिते, डॉक्टर शशिकांत वाणी, डॉक्टर विक्रांत मोरे, OBC मोर्चाचे अविनाश माळी, चंद्रकांत नगराळे आदी महायुतीमधील मान्यवर उमेदवारी अर्ज सादर करताना आवर्जून उपस्थित दिसले. नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील आठही तालुक्यांमधील विविध गावाचे सरपंच, उपसरपंच, पंचायत समिती सदस्य आणि जिल्हा परिषद सदस्य तसेच सेवाभावी संस्थांचे पदाधिकारी सुद्धा या रॅलीत मोठ्या संख्येने सहभागी झाले. एवढेच नाही तर मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित आणि नंदुरबार जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित यांच्याप्रमाणेच साक्रीतील शिंदे गटाचे आमदार मंजुळा गावित, तळोद्याचे आमदार राजेश पाडवी, शिरपूरचे आमदार काशीराम पावरा, आता शिंदे गटात असलेले विधान परिषद सदस्य आमशा पाडवी, अमळनेर विधानसभेचे माजी आमदार शिरीष चौधरी यांनी सुद्धा रॅलीच्या निमित्ताने जमलेल्या हजारो जणांच्या जनसमुदायाला संबोधित केलं आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी डॉक्टर हिना गावित यांना तिसऱ्यांदा निवडून देत हॅट्रिक पूर्ण करण्यासाठी झटूया अशा शब्दात जाहीर आवाहन केलं. महायुतीमध्ये कोणताही अंतर्गत विरोध नाही हा संदेश जाण्यासाठी हे चित्र निश्चितच पुरेसे ठरावे हे भाजपा समर्थकांचं म्हणणं आहे. परंतु महायुतीमधील प्रमुख घटक पक्ष असलेल्या एकनाथराव शिंदे गटाच्या शिवसेनेचे नंदुरबार येथील नेते अनुपस्थित राहिले. त्यांचा गावित परिवाराला पारंपरिक विरोध कायम असल्याचं या रॅलीनिमित्त अधोरेखित झालं. त्याचबरोबर आपल्या कार्याचा आणि आपल्या पदाचा सन्मान का राखला जात नाही या मुद्द्यावर नाराजी बाळगून असलेले सुद्धा महायुतीमधील अनेक जण आहेत. त्या त्या प्रत्येकाची उपस्थिती केवळ शरीराने होती की मनाने, हा प्रश्न सुद्धा यानिमित्त चर्चेत आला. अशातच काँग्रेसचे उमेदवार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांनी डॉक्टर हिना गावित यांची उमेदवारी दाखल होत असण्याच्या प्रसंगी अचानक येऊन आपली उमेदवारी दाखल केली. उमेदवारी दाखल करण्याची तारीख 25 एप्रिल जाहीर केलेली असताना सुद्धा मोजक्या चार जणांना सोबत घेऊन गोवाल पाडवी यांनी ही खेळी का केली हा प्रश्न काँग्रेस प्रेमींनाही पडलेला आहे. परंतु धर्म आणि राष्ट्र याला प्राधान्य देण्याबरोबरच गरीब दुर्लक्षित जनतेला घर, गॅस, धान्य आणि रोजगार मिळवून देणाऱ्या मोदी सरकारच्या कार्यपद्धतीचा आणि गावित परिवारातील ट्रिपल इंजिनच्या माध्यमातून चाललेल्या विकास कार्याचा प्रभाव लक्षात घेता विरोधकांच्या अथवा नाराज असलेल्यांच्या माध्यमातून मतपेटीवर फार काही घडून जाईल असे मानता येत नाही असं भाजपा कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. तथापि गोवाल पाडवींची वाटचाल जुन्या ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी दुर्लक्षित केलेली नाही. आपण जिंकणारच या आत्मविश्वासात गुंतलेल्या भाजपा कार्यकर्त्यांनी आणखी गतिशील व्हावे हा सूर त्यांच्यातून उमटत आहे. दरम्यान रॅलीच्या निमित्त रस्त्यावर उतरलेला जनसमूह डॉक्टर हिना गावित यांच्या हॅट्रिकचा इतिहास रचणार का यावर आता प्रत्येक चौकात मंथन सुरू झालं असून लोकांमधून मतमतांतरे मांडायला सुरुवात झाली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.